बदलापूर. जनतेचा आवाज हाच ईश्वराचा आवाज असतो, याची प्रचिती बदलापूरमध्ये पुन्हा एकदा आली आहे. ज्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राचा स्वाभिमान दुखावला होता, त्याच घटनेतील सह आरोपी तुषार आपटे यांना सत्तेच्या खुर्चीवर बसवण्याचा निर्लज्ज प्रयत्न शेवटी जनतेच्या तीव्र संतापामुळे फसला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या अत्यंत विश्वसनीय माहितीनुसार प्रचंड जनक्षोभ आणि राजकीय दबावामुळे तुषार आपटे आपला स्वीकृत नगरसेवक पदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. हा केवळ एका पदाचा राजीनामा नसून बदलापूरच्या आक्रोशाचा आणि नैतिकतेचा झालेला मोठा विजय मानला जात आहे. जीएसटी गँगचा डाव उलथवला गेला असे बोलले जाते आहे. बदलापूरमधील भाजपच्या जीएसटी गँगने, म्हणजेच राजेंद्र घोरपडे, संभाजी शिंदे आणि शरद तेली, ज्या पद्धतीने तांत्रिक निकषांना हरताळ फासून तुषार आपटे यांची निवड केली होती, त्यावरून शहरात संतापाची लाट उसळली होती. सोशल मीडियापासून ते गल्लीबोळांपर्यंत या कलंकित निवडीचा निषेध होत होता. चिमुकल्या मुलींच्या जखमेवर मीठ चोळणाऱ्या या निर्णयामुळे भाजपची प्रतिमा रसातळाला गेली होती. अखेर जनतेचा हा रोष पाहून आणि भविष्यात होणाऱ्या आंदोलनांच्या धास्तीने या गँगला आपला निर्णय मागे घेण्यावाचून पर्याय उरलेला नाही. वामन म्हात्रेंचे मौन तोडण्यास जनताच पुरेशी आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. या संपूर्ण प्रकरणात शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे आणि त्यांच्या नगरसेवकांनी जी चुप्पी साधली होती, त्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. मात्र राजकारण्यांनी कितीही साठलोटं केलं तरी जनता गप्प बसत नाही, हे बदलापूरने दाखवून दिलं. राजकीय नेत्यांनी विरोधात आवाज उठवला नसला तरी सामान्य बदलापूरकरांनी आणि विविध संघटनांनी रान पेटवल्यामुळे सत्तेत बसलेल्यांना नमते घ्यावे लागले. तुषार आपटे यांचा राजीनामा म्हणजे बदलापूर प्रकरणातील न्यायाची केवळ एक पायरी आहे. ज्यांनी अशा व्यक्तीला सत्तेत आणण्याचे धाडस केले, त्या जीएसटी गँगलाही आता जनतेच्या प्रश्नांना सामोरे जावे लागणार आहे. आम्ही पैसे देऊन मतं विकत घेतली आहेत, आम्ही काहीही करू शकतो, अशा भ्रमात असलेल्या नेत्यांना बदलापूरच्या सुजान मतदारांनी हा मोठा धडा शिकवला आहे. बदलापूरमधील हा विजय केवळ राजकीय स्थित्यंतर नाही, तर लोकशाही जिवंत असल्याचे लक्षण आहे. मतदारांनी पैसे घेतले असले तरी तुमच्यातील स्वाभिमान अजून जिवंत आहे, हे या आक्रोशाने सिद्ध केले. गुन्हेगारांचे राजकीय पुनर्वसन करण्याचे दिवस आता संपले आहेत. यापुढेही कोणत्याही पक्षाने अशा प्रवृत्तींना थारा दिला तर बदलापूरकर रस्त्यावर उतरण्यास मागेपुढे पाहणार नाहीत. तुषार आपटे यांचा राजीनामा ही बदलापूरच्या इतिहासातील एक महत्त्वाची घटना ठरेल. हा त्या प्रत्येक पालकाचा विजय आहे जो आपल्या मुलीच्या सुरक्षिततेसाठी काळजीत होता. हा त्या प्रत्येक कार्यकर्त्याचा विजय आहे जो सत्तेच्या विरोधात उभा राहिला. आता बदलापूरला गरज आहे ती स्वच्छ आणि नैतिक नेतृत्वाची, जे शहराला पुन्हा एकदा सन्मान मिळवून देईल. तुम्ही सुद्धा आपली भूमिका स्पष्ट करा. बघत रहा आपले बदलापूर.